मयूर ठाकूर साहेब, आपला दुसरा दिवस आहे उपोषणचा आज. हे आपले भास्कर दलवी साहेब आहे, आमचे भूमिपुत्र संघटनाचे अध्यक्ष. महेशभाई, नमस्ते.
नमस्कार.
साहेब, आपण उपोषणला आज आपला दुसरा दिवस आहे आणि त्यानंतर पुढची भूमिका जे भास्कर दादा आणि मयूर जे आहे आणि ते बसलेले आहे, त्यांच्यात भास्कर दादा आणि मयूरचं असं म्हणणं आहे की आम्ही अजून वाट बघू बोले, 2 ते 3 दिवस झाला नाही झालास तर आम्ही पाणी प्यायचं म्हणजे जलचा पण निर्जल उपासन करणार.
निर्जल उपवास.
याबद्दल आपण खूपच उपास केलेला आहे महेशभाई. आणि हायवेवर आपण मागच्या 1.5-2 वर्षापासून आपला NH 48च्या ग्रुपवर पण तुम्ही आहे. तुम्ही प्रत्येक जगावर स्वतः व्हिडिओ काढताय. आपले 3 ते 4 व्हिडिओ आपण हायवेला एक खड्डा पडला होता, तिकडे तुम्ही मच्छी पकडायला पण बसलेले होते, तो व्हिडिओ पण तुमचा खूप व्हायरल झाला. त्यानंतर दुसऱ्यांदा तुम्ही एका इलेक्ट्रिकचा पोल पडला होता, झोपला होता, त्यांच्याकडे तुम्ही झोपले साहेब आणि झोपून तुम्ही काढले. आणि दुसरा तुमचा जे तिसरा व्हिडिओ आहे की खूप भयंकर आहे, मी बोलू पण नाही शकत त्याच्यात. तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोला, कारण त्या बोलू नाही शकत. तुम्ही तुमच्याबद्दल काय, हा उपोषणबद्दल आणि ज्या हायवेचा जे लढा आपण लढतोय त्याबद्दल आपण काय बोलू इच्छिता?
कसं आहे, आज जो भूमिपुत्र संघटनाने पुकारलेला आंदोलन आहे, आमरण उपोषण, त्याला आम्ही समर्थन करतोय. विषय असा आहे की NH 48 म्हणजे जुना NH 8 राज्यमार्ग, महामार्ग. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना की जर तुम्ही खराब रोड दिला असेल तर त्याला टोल देऊ नका. नितीन गडकरीजी सुद्धा तुम्ही आपण बघतो त्याच्या फोटामध्ये आणि मला वाटते त्याची एखादी क्लिप असेल तर तुम्ही ती टाकावी. नितीन गडकरीजींची जी स्पीच आहे की खराब रोड आहे तर तुम्ही टोल का द्यावा म्हणून, तर खरोखर टोल देऊ नये. आणि अशाही वेळेस जर टोल वसूल होत आहे तर तो नियल म्हणजे काय म्हणतात त्याला, सपशेल दरोडा चालू आहे तो. आणि त्याच्यावर प्रशासनाने, कलेक्टर साहेबांनी जातीने लक्ष देऊन त्यांच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करावा असं आमची जाहीर मागणी आहे. आणि त्वरित हा दरोडा थांबला गेला पाहिजे. एकतर टोलचे पैसे वसूलही झालेले आहेत, तरी हरकत नाही, तुम्ही मेंटेनन्स म्हणून वापरत असाल, पण खड्डे असेल तर तुम्ही टोल घ्यायचा नाही असा सुप्रीम कोर्ट म्हणतं. आणि सुप्रीम कोर्टाशिवाय आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठं दुसरं कोणीच नाही. मग सुप्रीम कोर्टाचा जर आदेश आहे की टोल वसूल करू नये, जर निकृष्ट दर्जाचा रोड झाला असेल, खड्डे झाले असेल तर टोल देऊ नये, मग हे टोल कसला? मग हा दरोडा चालू आहे, ॲक्च्युली सपशेल दरोडा चालू आहे आणि यांच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करून यांना जेरबंद करायला पाहिजे असं आमची जाहीर मागणी पण आहे.
Thank you very much Mahesh भाई. निलेश विचारे साहेब, नमस्ते.
नमस्कार.
आज उपोषणचा दुसरा दिवस आहे, आपण पण भेट घ्यायला आलेले आहे. आपण पण खूप आंदोलनं केलेले आहे.
आमचा जे लढा NH48 information ग्रुपचा आपला जे लढा आहे जे त्याबद्दल आपण काय बोलू इच्छिता? जे हायवेवर जे आता जे चाललेलं आहे आपण त्याबद्दल जे जिकडे उपोषणाला बसलेले आहे, थोडक्यात तुम्ही जर काय आम्हाला याबद्दल सांगा.
मुळात आधी जो NH 48 जो आहे हा रस्ता दुरुस्ती करण्याची गरजच नव्हती मुळात, पण तो का केला, करायचं कारण काय? जर रस्ता चांगला दुरुस्त असेल, चांगला असेल तर त्याला दुरुस्ती करण्याची हे नसताना सुद्धा डांबरीकरणचा रस्ता आज कॉन्क्रिटीकरण करण्यात आला, ह्याचं नक्की कारण काय? मग ह्याच्यामध्ये शासन, प्रशासन, राजकीय नेता, पुढारी हे सर्व त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का? नक्की कुठल्या आदेशान्वये? गडकरी साहेबांनी सांगितलं इथपर्यंत ठीक आहे, पण ज्या रस्त्याला आवश्यकताच नाही आहे करायची त्या रस्त्याला तो खराब करून त्याची आज विल्हेवाट लावून तिथे जी आज जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोण? मग नक्की गुन्हे कोणावर दाखल झाले पाहिजे? आणि ह्या सर्व गोष्टीवरती जो आज टोल जो वसुली चालू आहे, मग जर राजरोसपणे दरोडे टाकणारे दरोडे शासन प्रशासन दिसत असताना देखील त्यांच्यावरती कारवाई होताना कुठून दिसत नाही, म्हणजे त्यांच्यामध्ये सगळ्यांचं साठवलोट आहे का असं समजायचं का सर्वसामान्य नागरिकांनी?
बरोबर.
मग आज नागरिक जर आवाज म्हणजे त्या ह्याच्यासाठी नागरिकांच्या जीवाशी जो खेळ चालू आहे त्यासाठी आज मयूर ठाकूर म्हणा किंवा आपल्या साथ भूमिपुत्र संघटनेचे आज संस्थापक अध्यक्ष आज ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर तिथे उपोषणाला बसलेत आणि तेही जिल्हा कार्यालयाच्या बाहेर, पण कालपासून आज बसलेले असताना आजपर्यंत एकही अधिकारी त्यांना येऊन भेटलेला नाही आहे, मग ही शोकांतिका नाही का? आणि आज जर आज त्यांची पुन्हा प्रत्यक्षात दुसऱ्या दिवशी आम्ही भेट घेतली, भेट घेऊन त्यांना विचारणा करतोय तर त्याच्यावरती आज कोणी आलेलं नाही आहे. जर उद्यापर्यंत कोणी जरी आलं नाही तर ते निर्जल उपोषण करणार असल्याचं त्यांनी आज सांगितलंय. कारण त्यांची पण शेवटीला जर ते आज करतायत ते जनतेसाठी करतायत, मग जनतेसाठी कोणी पुढे यायचं नाही का? म्हणजे जनतेसाठी करणं हा आज हाही चूक आहे का? मग जर प्रत्येकाने जर घरात बसून जर जर आज हे प्रश्न सोडवायचं म्हटलं तर होणार आहेत का? म्हणजे आज जे काय ठेकेदार, सरकार हे जे काय भांडवलशाही जी चालू आहे ही कुठेतरी बंद झाली पाहिजे. नक्की तो कॉन्ट्रॅक्ट कोणी घेतलाय, ह्या कॉन्ट्रॅक्ट कोणाला मिळालाय ह्याचे तपास व्हायला पाहिजे. जर तिथे रस्ते आज जर कॉन्क्रिटीकरण चालू आहे त्याच्यावरती खड्डे पडलेत, मग ते माल कुठल्या दर्जाचा वापरला गेलाय, काय चाललंय त्याच्यामध्ये सुद्धा ते खड्डे पडले, त्या खड्ड्यांमध्ये सुद्धा जीव जात आहेत, टायर फुटतायत. आज जो ट्रॉफिक लागतो त्याच्यामध्ये इंधन आज इंधन बघायला गेलं तर त्याचं नासधूस होते, मग त्याला जबाबदार कोण आहे?
सर्वात मोठा त्रास म्हणजे आज ट्रान्सपोर्टेशनला आहे. ट्रान्सपोर्टेशनचे गाड्या 8-8 10-10 तास लागतात, मोठी गाडी आहे.
कुटुंब आज जे कुटुंब त्याच्यामधनं जे जातं कुठेतरी बाहेर जाण्यासाठी, ते कुटुंब लहान मुलांपासून तिथे वेठीस धरलं जातं, मग त्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी कोण आहे? मग ते आज आज जिल्ह्याची आज आपले जिल्हाधिकारी असतील, पोलीस यंत्रणा असतील, ट्रॉफिक असेल किंवा इथला आमदार खासदार जो लोकांनी निवडून दिलेला आहे ह्याच्याकडे लक्ष देणार की नाही?
मग त्यांच्यावरती जर वेळ येते, त्यांची गाडी अडकली जाते <clears throat> किंवा रेल्वे प्रशासनाच्या ह्याच्यामध्ये रेल्वे अडकली जाते, त्यावेळेला ते जर रस्त्याने चालत असतील किंवा रेल्वेच्या फाटकात चालत असतील तर त्यांचे संबंधित मीडियानी फक्त व्हिडिओ दाखवायचे का? मग जर जनतेसाठी बसलेले जे आज जे समाज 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 हितासाठी जे बसलेले आहेत समाजसेवक, त्यांचं आज कोण दाखवणार? म्हणजे पालघर जिल्हा हा आज ग्रामीण भाग आहे, दुर्गम भाग आहे, त्याच्यामध्ये आज जो काही चाललेला प्रकार आहे, आज सर्व आज जी न्यूज मीडिया आहे, प्रोफेशनल न्यूज मीडिया आहे, ती का दाखवत नाहीये टीव्ही चॅनलला? मग इतर ठिकाणच्या छोट्या छोट्या बातम्या सुद्धा तिथे येतात. आमदाराचा वाढदिवस आहे तो तर टीव्ही चॅनलला येतो, पण समाज हितासाठी लोकांसाठी जर बसलेला आज समाजसेवक तो आज जनतेसमोर का दाखवला जात नाही? इथली परिस्थिती का रस्त्यावरती दाखवली जात नाही? हाही प्रश्नचिन्ह आहे पत्रकार बंधूंना. तर माझी अशी विनंती आहे एक समाज बांधव म्हणून की कुठेतरी संबंधित मीडियाने येऊन प्रत्यक्षात वस्तुस्थिती बघून त्याच्यावरती जो काही आज एक घर सुद्धा म्हणजे आज म्हणजे त्या महिलेचं घर पूर्णपणे त्यांना मारहाण करून त्यांना डॉक्टरकडे नेत असताना नेल्यानंतर त्यांचं म्हणजे काही गुंडांनी, गावगुंडांनी, त्याच्यामध्ये सरपंच सुद्धा इन्व्हॉल्व आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांनी ते घर पूर्णपणे तोडून टाकलेलं आहे, त्याच्यात त्याची वीट पण ठेवलेली नाही आणि त्यांना बेघर करून जे रस्त्यावर आणलं गेलं आहे. मग त्याला वाचा कोणी फोडायची? मग वाचा फोडणारा हा गुन्हेगार आहे का? मग त्याच्यावरती आज बाकीचे गुन्हे दाखल करणार का? कारण त्यांनी आज जो न्याय मागतोय त्या जनतेसाठी, मग तो उद्या गुन्हेगार म्हणून त्यांनी कायदा शिकवायचा नसतो, कायद्याने विचारायचं नसतं. मग आज हे सगळं चाललंय ते आम्ही फक्त बघत बसायचं का? हा आम्हाला एक समाज बांधवांना सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे.
बरोबर आहे. हे भूमिपुत्र संघटनाचे अध्यक्ष दादा, आज तुमचा दुसरा दिवस आहे,
होय,
उपोषणचा दुसरा दिवस आहे. कोण प्रशासकीय अधिकारी, मेडिकलवाले आपल्याकडे कोण विचारपूस करण्यासाठी आले होते का? त्याबद्दल आपण थोडी माहिती द्या मला.
आम्ही कालपासून उपोषणाला बसल्या टायमापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही कालपासून उपोषण चालू केलेलं आहे. आज माझ्यासोबत केव गावातले काही लोक आहेत, त्यांच्यावर झालेले अन्याय आणि NH 48 रस्त्यासंदर्भात ज्या काही गोष्टी चालल्यात त्या संदर्भात आमच्या एकूण मागण्या 8 मागण्या आहेत. 8 मागण्यांपैकी ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत ते व्हाईट ट्रॅफिकचं काम चालू आहे, अहमदाबाद हायवेचं काम चालू आहे. आज टोल बंद व्हावा, कारण सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे, हे जजमेंट माझ्या हातात आहे. हे जजमेंट असं म्हणते की जर का व्हाईट ट्रॉफिकचं काम चालू असेल, रस्त्याचं काम चालू असेल तर टोल बंदी असणं गरजेचं आहे. टोल बंद न करता ह्याने असंच काम चालू ठेवलेलं आहे आणि टोलच्या माध्यमातून वसुली चालू केलेलं आहे. त्याच्यातच वारंवार आम्ही इथे पत्रव्यवहार केलेला आहे. पत्रव्यवहार करूनसुद्धा आज परत कुठल्याही प्रकारे प्रशासनाने त्याच्यावर लक्ष न दिल्यामुळे कालपासून आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालय पालघर इथे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्यासोबत जव्हार, वाडा, विक्रमगड, डहाणू या सगळीकडचे प्रश्न आम्ही एकत्र घेऊन बसलेले आहेत. त्याच्यामध्ये सिलसेत इथले हे भगत कंपनी आहे, भगत फॅमिली आहे, यांचं घर पूर्ण 2 जून रोजी त्यांचं घर पूर्ण उद्ध्वस्त केलं, त्यांना मारहाण केली, त्याला डोलीतून टाकून आणलं, मेल्यात जमा अशा परिस्थितीत त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आलं. परंतु त्यांची आजपर्यंत दखल घेतली नाही. ते पण आमच्यासोबत कालपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज आमच्यासोबत जवळजवळ 70च्या आसपास असलेली आमची आजीबाई ही सुद्धा आमच्याबरोबर उपोषणाला बसलेली आहे. त्यांची मुलगी आहे ती आमच्यासोबत आहे, त्या मुलीची मुलगी आहे आणि त्यांच्या मुलीचे पती म्हणजे जावई हे सुद्धा आमच्यासोबत बसलेले आहेत कालपासून. परंतु इथे कोणीही कुठलाही जिल्हाधिकारी कार्यालयातला, पोलीस खात्यातला कोणीही येऊन गेलेलं नाही. फक्त इथे रात्री पोलीस बंदोबस्ताला आले होते. काही पोलीस येतात, विचारतात, फोटो काढतात आणि निघून जातात. पण तुमची काय समस्या आहे, काय अडचण आहे, तुम्ही काय इथं बसलेत, असं कोणीही अजून आम्हाला कालपासून विचारलेलं नाही.
यांच्या काय म्हणणं असा, हे जे ताई आजी इथे बसलेले आहे, हे त्यांची काय मागणी आहे?
आजी यांची मागणी ही एकच आहे का बाबा आम्हाला मारहाण झाली, आमचं घर तोडलं, आमच्या घरातलं दागिनं पैसे लुटून नेले, त्या संदर्भात मनोर पोलीस स्टेशनच्या शिवलकर साहेबांनी ज्या पद्धतीने गुन्हा दाखल करायला पाहिजे, जे कलम लावायला हवे होते ते कलम लावले नाही आणि साधी NC केली आणि ह्यांना मारहाण करून यांच्यावर खोट्या केसेस करण्याचं काम ह्या मनोर पोलीस स्टेशनच्या PIने शिवलकरने केलेलं आहे. त्यामुळं हे लोक आज इथे उपोषणाला बसलेले आहेत.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शर्मिला भगत. आम्ही शिलशेत शेलारपाडा येथे राहतो.
जोरात बोल.
2 जुलैला आमच्या गावात तिथे भांडण झालंय.
2 जून.
माझा सर्व कुटुंब आहे, ते बाबा, आई आणि माझी आजी, माझा भाऊ पण आम्ही एकत्र राहतो घरी. आमचं घर शेतावरती आहे. 2 तारखेला भांडण झालं 9 वाजता. मी पोलिसांना कॉन्टॅक्ट केला, म्हटलं भांडण झाले तुम्ही या असं. पोलीस वेळेवर आलेले नाही आणि गावातल्या माणसाने पूर्ण आमचं घरकुल नवीन बांधलेलं ते आणि आमचं राहतं घर पूर्ण उद्ध्वस्त तोडून टाकलं आणि पैसे आणि आईची आमच्या गंठण होती कपाटामध्ये, ती सर्व माणसांनी चोरी करून नेली. त्याच्यानंतर माझ्या बाबाच्या ना आईच्या इथे डोक्यामध्ये सलईचा मारला, त्यांचं रक्त पूर्ण वाहून गेलं, ते बेशुद्ध पडले तिथे. त्याच्यानंतर पोलीस आले, पोलीस घेऊन गेले आमच्या आई बाबाला. त्याच्यानंतर आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्हाला नेलं, म्हणजे आईला आणि बाबाला नेलं. त्याच्यानंतर पुढे ट्रीटमेंटसाठी धुंदरवाडीला नेलं.
धुंदनवाडीतून 4-5 दिवस आम्ही तिथे राहिलो. बरं झाल्यानंतर आम्ही पोलिसांना सांगितलं की गुन्हा दाखल करा असं त्या गावातल्या माणसांवर. पोलिसांनी आमची कोणतीही दाद घेतलेली नाही आहे. काल 15, आज 16 तारीख झाली, इथे आम्ही उपोषणाला बसलोय. पोलिसांनी अजूनही आमची काही दाद घेतलेली नाही.
आता तुमची काय अशी मांग आहे, तुमची काय कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर, तुमचं कसं काय म्हणणं आहे?
हो, आमचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत ज्यांनी आमच्यावर अन्याय केला आहे, माझ्या आणि माझ्या कुटुंबावर, त्यांना जेलमध्ये टाकत नाही तोपर्यंत
उपोषण करणार आहे.
आम्ही उपोषणाला बसू.
आजी, तुम्हालाही मारला होता तिकडे?
हो, मला मारलं, मला मारहाण केली, एवढे बेशुद्ध पाडलं की मला काहीच हे झालं नाही की मला एवढं रक्त बंबारक मारलं, मारहाण झाली तरी पण ते पोलिसांनी काही दाद नाही घेतली. आम्ही आमची जमीन असून सुद्धा आमच्या शेतावर वारस आहेत आम्ही, आमचे वारस, माझी बहीण, मी, माझी आई वारस असून सुद्धा आम्हाला त्या जागेवर हाकलण्याचा प्रयत्न केला. माझ्या नवऱ्याला घर जावई ठेवलाय तर हाकलण्याचा प्रयत्न करा त्या सरपंचांनी, विलास घाटाल यांनी सरपंचांनी हाकलण्याचा प्रयत्न केला आहे. आमचे काय तिथे चुकी आहे? आमचं सगळं असून आमचा संसार उद्ध्वस्त करून टाकला. माझा पोरा, माझा मुलगा जिकडे आहे तिकडे आणि माझी बहीण, आई दुसरीकडे, माझा नवरा आणि माझी मुलगी आम्ही दुसरीकडे. आमचं कुटुंब असं उद्ध्वस्त करून टाकलं. एकत्र आम्ही खाणार आहे, एकत्र बसून ताटात खाणार आहे. आमचं असं उद्ध्वस्त करून टाकलं. आम्ही काय करणार? डोळ्यांना पाणी येतं माझ्या. आम्ही इथून जाणार नाही. जिथपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तिथपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. उपोषणाला बसणार, मेली तरी वांधा नाही, पण इथेच बसणार.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.